असं म्हणतात की रायगडावर चढावं तर सळसळत्या वाऱ्यानं आणि रायगडावरून उतरावं तर खळाळत्या पाण्यानं. मुघल, पोर्तुगीज, इंग्रज, डच अशा ज्यांनी कोणी रायगड पाहिला त्यानं तोंडात बोटच घातली रायगडाची भव्यता पाहून. आज 350 वर्षानंतरही जेव्हा आपण रायगडावर जातो तेव्हा छत्रपती शिवरायांच्या जवळ गेल्याचा भास होतो. हा इतका भव्य आणि दिव्य असा रायगड ज्याच्या अंगाखांद्यावर छत्रपती Shivaji Maharaj आणि त्यांचे मावळे बागडले, तो रायगड स्वराज्यात आला तरी कसा असा प्रश्न आपल्याला पडतो. त्याचंच उत्तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत. या स्वराज्याच्या उभारणीला फक्त मुघल आणि इतर शाह्यांनीच खोडा घातला नव्हता, तर विजापूरच्या आदिलशहाच्या कृपेवर जगणारे आमचेच काही मराठे Swarajya बुडवायला बसले होते. त्यातलाच एक होता जावळीचा जहागीरदार चंद्रराव मोरे. याला चंद्रराव हा किताब देखील आदिलशहानेच दिलेला. रायरीचा किल्ला म्हणजे ज्याला आपण रायगड म्हणतो हा याच मोऱ्याच्या ताब्यात होता. रायगड ते विशाळगडपर्यंतचा घाटमाथ्याचा परिसर या मोरे कुटुंबांच्या म्हणजे 8 कुटुंबांच्या ताब्यात होता. 1655 पर्यंत कोकण आणि देशावरचे आदिलशहाचे किल्ले आणि मोठा भूभाग शिवाजी महाराजांनी काबीज केला होता. रोजच्या पराभवाच्या बातम्यांनी आदिलशाह संतापला होता. शिवाजी महाराजांना उघड लढाईत हरवणं अवघड होतं. त्यामुळं शिवरायांना युक्तीनं पकडण्यासाठी बाजी शामराज नावाच्या एका सरदाराला आदिलशहानं पाठवून दिलं. 10,000 सैन्यासह चालून आलेला हा शामराज महाबळेश्वर जवळच्या पारघाटात लपून बसला. कोकणातून येणाऱ्या शिवरायावर अचानक झडप घालण्याचा त्याचा विचार होता, पण अखंड सावध असणाऱ्या शिवरायांना या गोष्टीचा अगोदरच पत्ता लागला होता. त्यामुळे शिवरायांच्याच सैन्यानं या शामराजवर झडप घातली आणि या शामराजाला पळवून लावलं. पण प्रश्न असा होता की महाबळेश्वर पारघाट या जावळीच्या दुर्गम प्रदेशात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्यावरच हल्ला करायचं धाडस शामराजला झालं तरी कसं? तर ते धाडस त्यानं केलं होतं जावळीच्या चंद्रराव मोरे याच्या मदतीनं. हे जेव्हा शिवाजी महाराजांना समजलं तेव्हा महाराजांचा संताप खूपच वाढला. महाराज म्हणाले, चंद्रराव मोरे यास मारल्याविरहित राज्य साधत नाही. महाराजांचे हे शब्द नुसते शब्द नव्हते, ते चंद्रराव मोऱ्याचं विधी लिखित होतं. महाराजांनी मग चंद्ररावाला खरमरीत पत्र पाठवले. तुम्ही आपणास राजे म्हणवता ते केवळ व्यर्थ होय. आम्ही खरे राजे, आम्हा श्री शंभूने हे राज्य दिले आहे. तुम्ही विजापूरकरास कर देता तो देण्याचे बंद करून आम्हास देत जावा व आमचे अंकित व्हावे. आमचे अंकित न होता बदफैल व्हाल तर तुमची जावळी हस्तगत करून तुम्हास कैद करून ठेवू. चंद्रराव मोरे अतिशय मस्तीत होता. 25 वर्षाचा हा पोर माझे काय वाकडे करेल असे त्याला वाटले. त्यात जावळी अतिशय दुर्गम प्रदेश, शिवाय मोऱ्यांच्याकडे 15,000 खडस सैन्य होतं. त्यामुळे मोऱ्यानं अति आत्मविश्वासानं शिवरायांना उलट उत्तर पाठवलं.
तुम्ही काल राजे झाला, तुम्हास राज्य कोणी दिले? घरी आपणास फुकटचे राजे म्हणून घेतले तर ते कोण मानील? जावळीला याल तर तुमचा एकही माणूस परत जाणार नाही. तुमच्यात पुरुषार्थ असेल तर उद्या येणार ते आजच यावे. आमच्याशी कटकट कराल तर विचार करून करा. तुम्हाला वरकड मुलूक आहे, येथे उपाय कराल तर अपाय होईल. हे उत्तर ऐकून मग शिवाजी महाराजांनी मोऱ्यांना शेवटचा इशारा दिला. महाराजांनी सांगितलं, तुम्ही आपणास राजे म्हणायचे सोडून देऊन व मोर्चेल वगैरे राजचिन्हे एकीकडे ठेवून रुमालाने हात बांधून भेटीस याल व आमची चाकरी कराल तर ठीक आहे, बदफैली कराल तर प्राणास मुकाल. आता मात्र हद्दच झाली होती. महाराजांनी चंद्रराव मोऱ्याच्या कायमच्या पारिपत्याची योजना आखली. आपले सहकारी रघुनाथ बल्लाळ यांना महाराजांनी काही माणसे देऊन जावळीस पाठवले. बल्लाळांनी जावळीत जाऊन जावळीचा अंदाज घेतला. योग्य संधी मिळताच आणि रघुनाथ बल्लाळांकडून इशारा मिळताच महाराज स्वतःच निसणीच्या घाटाने उतरून जावळीत घुसले. चंद्रराव मोऱ्याचे ठाणे असलेला हशमगडास महाराजांनी वेढा घातला. शिवरायांच्या सैन्याच्या चिवट मारापुढे हशमगड जास्त दिवस टिकला नाही. महाराजांनी किल्ला जिंकला, पण चंद्रराव मोरे मात्र आपल्या कुटुंबासह पळून गेला व अभेद्य अशा रायरीच्या किल्ल्यात लपून बसला. हा रायरीचा किल्ला अभेद्य आणि आकाराने खूप मोठा होता, पण शिवरायांनी रायरीच्या किल्ल्यालाही वेढा घातला. चंद्रराव मोरेंच्या सैन्याबरोबर तुरळक चकमकी रोज रोज होत होत्या, पण महाराजांनी किल्ल्याची रसदच रोखली. त्यामुळे मोऱ्यांना किल्ला लढवणं अवघड होऊन बसलं. किल्ल्यावरून होणाऱ्या तोफांच्या माऱ्यामुळे महाराजांना देखील पुढची परिस्थिती बिकट दिसत होती. त्यात तोंडावर पावसाळा आला होता. चंद्ररावांचाही संयम संपत चालला होता. शेवटी हार खाऊन मोऱ्यांनी तहाची बोलणी चालू केली. चंद्रराव मोऱ्यांनी 3 महिने किल्ला लढवून अखेर महाराजांसमोर शरणागती पत्करली आणि रायरीचा किल्ला शिवाजी महाराजांच्या हाती आला. महाराजांनी रायरीचे नाव रायगड असे केले. रायगड पाहताच महाराज काय म्हणाले हे सभासदाच्याच तोंडून ऐका. राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे 1.5 गाव उंच, पर्जन्यकाळी गडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखून बहुत संतुष्ट झाले आणि बोलले, तख्ताच जागा हाच गड करावा. शरण आलेल्या चंद्रराव मोऱ्यांचा योग्य तो सन्मान करून महाराजांनी त्यांना चाकणच्या किल्ल्यात नजरकैदेत ठेवले. पण स्वतःला उच्चकुलीन समजणाऱ्या या मोऱ्याने तिथूनही स्वराज्यविरोधी कारस्थाने चालूच ठेवली. एकेकाळी स्वतःला जावळीचा राजा समजणारा चंद्रराव मोरे जो शिवाजी महाराजांना जावळीत घुसण्याचं आव्हान देत होता, तोच चंद्रराव मोरे शिवाजी महाराजांच्या कैदेत पडला होता आणि हीच गोष्ट त्याला बोचत होती.
म्हणूनच त्याने मुधोळच्या व्यंकोजी घोरपड्यांशी संधान साधून स्वतःची सुटका करायचा डाव आखला होता. पण त्याने व्यंकोजी घोरपड्यांना पाठवलेली पत्रे महाराजांच्या हाती लागली. महाराज संतापले. महाराजांच्या कोर्टात माफी फक्त एकदाच होती आणि ती मोऱ्यांना अगोदरच मिळाली होती. त्यामुळे इमानाने वागण्याची अनभाग केली असताना देखील बेईमानी केली, म्हणून महाराजांनी चंद्ररावांचं मस्तक धडा वेगळं केलं. चंद्रराव मोऱ्यांच्या बायका आणि मुलांना महाराजांनी पुरंदरावर कैदेत ठेवलं. योग्य वेळी त्यांच्या मुलांना एखादी छोटी जहागीर देऊन त्यांचं बस्तान बसवावं असं महाराजांना वाटत होतं. पण चंद्ररावांच्या दोन्ही मुलांनी देखील विजापूरकरांसोबत संधान साधण्याचा प्रयत्न केला, म्हणून शिवाजी महाराजांनी मग त्यांचा देखील वध केला. ह्याच चंद्रराव मोऱ्यांचा हनुमंतराव मोरे नावाचा एक पराक्रमी भाऊ होता, जो जावळी महाराजांच्या ताब्यात आल्यानंतर तळकोकणात जाऊन स्वतःला राजा समजून बसला होता. तो पुन्हा जावळी घ्यायची हालचाल करणार होता असा अंदाज शिवाजी महाराजांना आला. शिवाजी महाराजांनी संभाजी कावजी या आपल्या अत्यंत विश्वासू साथीदाराला त्याच्याकडे पाठवले. भविष्यकालीन राजकारणासंबंधी मसलत करत असताना संभाजी कावजींनी हनुमंतरावांना कुठल्याही प्रकारचा अंदाज येऊ दिला नाही आणि एकांतात असताना कट्यारीचे वार करून हनुमंतरावाचा काटा काढला. त्यामुळे आता संपूर्ण जावळीचं खोरं शिवाजी महाराजांच्या हाती आलं आणि शिवरायांना आता जावळीत कोणीही शत्रू उरला नाही. त्यानंतर शिवथर खोऱ्यातल्या बाबाजी कोंडदेव किंवा गोळेवाडीच्या गोळे नावाच्या सरदारानं काही पुंडाई करण्याचा प्रयत्न जावळीच्या खोऱ्यात करून पाहिला, पण मग शिवाजी महाराजांनी त्यांना आपल्या पद्धतीनं वठणीवर आणलं. पातशाच्या जीवावर महाराष्ट्राची लूट करणाऱ्या आधम आणि घमंडी मोरे घराण्यास महाराजांनी राजकारण आणि युद्ध या दोन्ही आघाड्यावर पाणी पाजलं आणि एक पराक्रमी आणि स्वाभिमानी महाराष्ट्राचा पाया घातला. मोऱ्यांच्या हातून स्वराज्यात आलेला रायगड पुढे स्वराज्याची राजधानी बनला आणि आज ही 350 वर्षानंतर शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देत तो उभा आहे. हा व्हिडिओ जर आपणाला आवडला असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांच्या बरोबर शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी माणसांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. तोपर्यंत पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.